आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला व दिमाखात साजरा करण्यात आला. वंडर स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये देशाबद्दल प्रेम, शहीदांच्या आठवणी, वीरांना वंदन तसेच सामाजिक बांधिलकीची जाण करून देणारा 15 ऑगस्ट साजरा करण्यात आला. स्वातंत्र्यदिनी कार्यक्रमाला मान्यवर Shri Pawar sir, Shri Ghatol sir, Shri Shinde sir यांची प्रमुख अतिथी प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवर श्री पवार सर यांच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच श्री घाटोळ सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंगाला मानवंदना देण्यात आली. यावेळी इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी सुरेख सामाजिक संदेश देत भाषणाच्या माध्यमातून आपले विचार मांडले. इयत्ता पहिलीच्या चिमुकल्यांच्या भाषणांनी स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाची रंगत वाढवली. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन दिले. यावेळी शहीद वीरांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
सर्व विद्यार्थी आणि स्टाफ, सर्व विद्यार्थ्यांनी चांगला प्रोग्राम म्हणजे साजरा केला आहे आणि स्टाफनी पण चांगलं त्यांना मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल त्यांचं आभारी आहे. आणि असा 15 ऑगस्ट चांगल्या प्रकारे साजरा व्हावा आणि आनंदी राहावा आणि सर्वांनी एकत्रितरित्या सर्वांनी येऊ आणि 15 ऑगस्ट साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार आहे.
यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका, शिक्षिका, विद्यार्थी यांनी खूप मेहनत घेतली. श्री शिंदे सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीतासह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी शाळेतील मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
मी Mukta Gurgude, Wonder Star School English Medium इथे मुख्याध्यापिका आहे. आज आपण इथे सर्वजण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी जमा झालो आहोत. आपण ध्वजारोहण करून 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची सुरुवात केलेली आहे. आपल्या तिरंग्याला एक सलामी दिलेली आहे. 15 ऑगस्टबद्दल बोलायचंच झालं तर हा स्वातंत्र्य दिवस उगवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी, आपल्या शाही जवानांनी खूप सारे जीवाचे पाणी केलेले आहे. एवढंच नाही तर जीवाचे बलिदान देखील दिलेले आहे. त्यासाठी आज आपण इथे उभा आहोत. एवढंच नाही तर हा दिवस बघण्यासाठी अक्षरशः काही जणांनी पूर्ण आयुष्य त्यामध्ये अर्पण करून दिलं. त्यानंतर जेव्हा आपण ही चांगल्या सुखसुविधा, चांगलं आयुष्य जे जगतोय, जे स्वतंत्र आझादीमध्ये जे आयुष्य जगतोय, तो दिवस आज आपण जर बघू शकतोय तर त्याचं पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त त्या जवानांसाठी जातं, शहीद लोकांसाठी जातं. तर आमच्या सर्वांकडनं, आमच्या शाळेतर्फे सर्व शिक्षकांकडनं मी त्यांना खूप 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 अभिवादन देते, सलामी देते. आणि स्कूलबद्दल सांगायचं झालं तर स्कूल छोटं आहे पण नाव मोठं आहे असं म्हणायला हरकत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या मुलांनी प्रयत्न करून आणि आमच्या स्कूलबद्दल एक ध्वजवंदन करून सलामी दिली, शहीद जवानांना नमन केलं.
DPA news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.